बाबू असं कायमचे ठेवायला पाहिजे ना.
दोन्ही कुठली कधी दिलं तेव्हा त्याला देख दा ना पाहणे हो जाय ना मुंगा कसे खात खाल
हा, बस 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 बस. विकाया कोड का घरा कोंबड.
नाही एका खाते लगा है बारीकला.
हाय, नमस्कार मंडळी, माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर बघा, आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप पसारा आहे बघा. आताच मी इंटर्नशिपवरून आले, म्हणजे माझी इंटर्नशिप चालू झाली बी एडची, तर मी सकाळी तिकडे जाते आणि आता आली, आवरून झालं माझं म्हणजे. आणि बघा पसारा आता सगळा हा मला आवरायचा आहे. आणि आमचे मावशी, ही आमचे मावशी
कोण कोण है?
काय घेऊन आली ग मावशी? हं?
कोक.
चल बघू.
हा.
हं, चल धाकली. ही आमची मावशी. हं? धाक धाकली काय धाकली काय
आता मी तयार खाएंगे तो काय
काय नाही, काय नाही ठेव. ए धाकली, तू ही काय घेऊन आली?
कोंबड
हं? ए बघा आमची मावशी काय घेऊन आली. ए मस्त ना बाबू, त्याला खाणं दे ना. हा दे.
देता है ना हाता देता है.
हम्म, दे बर. हा बाबू बघा त्यांना काय देतो.
तो तो पकडसा.
असं कायमचे ठेवायला पाहिजे ना ना
हा
हा.
हम्म?
कायमचे ठेवायचेच होते
पण ते इथे ठेवाया जागा नाही, कुठे ठेवायचं?
ना, असं ठेवायला नाही.
हं? हं. ए बाबू बघ किती देतो.
बस बस आता आखा देत आहे तर आखा
बस झालं, आता त्याला पाणी
तो आता भाजी करायचा त्याचा.
देत आहे तर तो तो भाजी खात राहता सकाळचे
नाही, आता पाणी दे, पाणी दे.
आता तो दोन्ही कुठली कधी दिलं तेव्हा त्याला देख दा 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 बीची वाटी दिली तुम्ही वाटी ठेवली ते
बस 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 बस. हा जा दे, थोडस दे, जास्त नको. बस झालं, जास्त नको देऊ बाबू.
मी तर वाटी बिची दिली ना
दे आता, आण ना, दे ना, ठेवू दे. दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. हा तिथं दे ना, इकडे नको टाकू, तिथं दे, तिथं.
तेच मग आपण आणून ना भराटून द्यायचं म्हणजे खेळ.
तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे की मी बी एड करते, तर माझी इंटर्नशिप चालू झालेली आहे आणि मला आता एक आठवडा झाला इंटर्नशिप चालू होऊन आणि मी मग जाते इंटर्नशिपला. तर घरचं आता हे बघा सगळा पसारा तसाच, म्हणजे दीक्षूचे पप्पा जेव्हा नाईट करून येतात मग त्यांना टाईम भेटतो, मग त्या दिवशी मी दोन किंवा तीन दिवस मग मी इंटर्नशिपला जाते. बाबू खूप हैराण करतो, त्याच्यासाठी हा सगळा पसारा तसाच आहे, ते मी पटकन आवरायला घेतली. तर मावशीने सुद्धा मला हेल्पिंग केली. तर इकडे बघा, आता मी भाजी बनवायला घेतली आहे. तर ते चिकन आहे ते मी थोडा वेळ कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आणि इकडे आता आम्ही सकाळच्या टिफिनसाठी भाजी बनवून घेतोय, म्हणजे मग सकाळी धावपळ एवढी होत नाही, त्याच्यासाठी भाजी निवडायला घेतली आम्ही मावशीशी गप्पा मारत मारत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा.
बाबू साफ करू लागतो, तू पण साफ करतो? हां कर. तर मी आता इकडे भाजी बनवायला घेणार आहे. हे मी याला कुकरमध्ये मस्त लावलेलं होतं, ते शिजून झालंय. आता इकडे भाजी बनवून घेते मी पटकन. आमची मावशी कोंबडे घेऊन आलेली तुम्हाला मी दाखवले, तर ते का घेऊन आलेले आहे ते तुम्हाला मी सांगते. तर चला ते मावशीलाच विचारू, काय सांगते ते ऐका तुम्ही. हा धाकले, तू कोंबडं काय घेऊन आली इकडं?
काय ना पाहणे हो काय ना मुंगा कसं खात खाल
विकाया
हं.
कोड का घरा कोंबड?
नाही, एका हाते लगा है बारीकला ठिकाणी kombadi हिकली त्याची ना.
हं हं
ते दोन एक कोंबड ना पहिला एक कोंबड दोन kombadi हिकली ना एक ते लगी ते ते खाता जात ना फातांग ते घेरा भाजी नाही टाकल बस करून ना.
हं हं हं
त्या पहिली पण राखे बांधा इथे जे खाते ते ती कैची ते लगती होती.
असं
हम्म ना आता म्हणा पहिली दे then तर पहिली हिके हो तर काही बोल ना काही kombadi घेऊन then का येईन तरी नारहन तरी माहितच आला घेत ते मग आला तसं घेत ना kombadi एक दिन गेली ते सहा काय आ
हं हं तर तू तीन आणले का दोन आणले?
चल हा ते रिक्षी रिक्षीतच घेईल.
येताना चार आणले. तर ती रिक्षेतच घेतले?
हा ते तिकडे घेईल.
हं
पारे पारे तो तसं परी ते तशी करा नाही इकडे असा तेवढेच घेतली.
हम्म. हं. हम्म.
काय दाम सीता काय कसं पैसे घेऊन आलं रेटशी तोच एकाच अडीचशे ना एकाच तीनशे साडेतीन साडेपाचशे दिले.
एक एकाच एकाच अडीचशे
एकाच अडीचशे एकाच तीन एकाच तीनशे.
ना एकाच तीनशे.
एक कोंबडी ती गजरास ना दहा किती दिवेल.
हा, ते कोंबड्या होत्या का कोंबडं होतं?
कोंबडी कोणी दिली एकदा ना तो कोंबडा तर म्हणून हा जाता तर त्याचे पाचशे रुपये घरा दिले ना.
हा
ती त्याला त्याला नाही टोलवा केलं तर त्याचे दोनशे दोनशे दिले तो त्याच्या जवळीच तो एक नेला तो नासा तर तो मग तो विकला तसा तो हरव नासा तो हरव पण
हा हा. हम्म. हम्म. आपने घ्या जाऊ तर कोडक महाग आपल्याला विकत ना, आपने मला तेवढं कमी पैसे देत.
पैसे उथ ताना तानी हेत तसं जागा तरी का तानत फार हिंगत भंडार नाही.
हा हा. तर आता बघा आपली भाजी उकळी आणून घेते मी आणि तर बघा आमची रेडी. तर बघा आमची भाजी रेडी झाली आहे मस्त शिजून. तर आता आम्ही बसू जेवायला. तर मंडळी आमचं जेवण झालंय आणि आता रात्रीचे अकरा वाजलेत आणि सगळे झोपलेत. इकडे बाबू पण झोपलाय आणि दीक्षित तिकडनं झोपली, मावशी झोपली मावशीसोबत. तर आज आमच्या घरी मावशी आली, दाख दाखवलं मी तुम्हाला. तर त्यांच्यासोबत आमचा बोलीभाषेतला व्हिडिओ आहे. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मावशीचं म्हणणं काय होतं ते मी तुम्हाला थोड थोडक्यात सांगणार आहे. म्हणजे त्या बोलत होत्या की त्यांच्याकडे कोंबड्या आहेत घरी, म्हणजे आहेत अजून दोन की तीन आहेत आणि बाकीच्या होत्या त्या घेऊन आलेले घेऊन आलेल्या आज विकायला. तर त्यांचं म्हणणं होतं की आता भात आलंय तर मग ते भात खायला जातात कोंबडे, तर त्याच्यासाठी मग लोक ओरडत असतील की कोंबडे भात खात खायला येतात किंवा भात खातात म्हणून. तर या टायमाला कसे मग ते कोंबडे आहेत ते शेतातच जातात, म्हणून मग त्या कोंबड्या सगळ्या विकायला घेऊन आलेल्या. तर चार घेऊन आलेल्या सांगत होत्या, चार होत्या, त्याच्यातल्या दोन त्यांच्याकडून रिक्षातच घेतल्या कोणीतरी, तर त्याच्यातली एक वाटतं दिली आणि दुसरी तीनशे, दुसरीचे तीनशे काहीतरी दिले, तीनशे हां.
अडीचशेला.
आणि दोन त्या इकडे घेऊन आल्या म्हणजे आमच्याकडे. तर त्या पण घेऊन जाणार होत्या अजून इकडे विकायला, म्हणजे इकडे घर आहेत तर ते तिकडे जाणार होत्या त्या दोन्ही कोंबड्या घेऊन. तर आम्हीच सांगितलं, म्हटलं राहू द्या इथं. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.